नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली पंतप्रधानांची भेट. मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार घेतल्यानंतर फडणवीसांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट. भाजप जे सांगेल ते अजित पवार गटाला आणि शिंदे गटाला मान्य करावं लागेल. मंत्रिमंडळ विस्तारावरून जयंत पाटलांचा टोला. साई भक्तांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. 20 डिसेंबरला दुपारी साईबाबा मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय संस्थानने घेतला आहे. स.का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवण आणि मुंबई विद्यापीठ विद्यार्थी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आविष्कार संशोधन स्पर्धेचे आयोजन 14 डिसेंबर 2024ला करण्यात आले आहे. एक देश एक निवडणूक या विधेयकाला मोदी सरकारने गुरुवारी 12 डिसेंबर मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी दिली. आता सरकार हे विधेयक सभागृहात मांडू शकते, असे सूत्रांचे म्हणणे आहे.